माझं असं म्हणणं आहे की जरी भूषण गवईंनी ते बुद्धाचे अनुयायी आहेत, त्यामुळे ते क्षमाशील झाले आणि त्यांनी त्या तिवारीला माफ केलं, व्यक्तिगतरित्या माफ केलं. त्यांच्या बाजूला उज्ज्वल भुयान दुसरे न्यायाधीश जे बसले होते ते म्हणाले मला हे मान्य नाही, या माणसावर कारवाई व्हायला पाहिजे.
हो. हो. बरोबर.
माझं काय म्हणणं आहे, भूषण गवईंनी व्यक्तिगतरित्या माफ केलं ना, सरकार म्हणून काही कर्तव्य आहे की नाही मोदी सरकारचं? या माणसाच्या मुसक्या बांधा आणि ताबडतोब जेलमध्ये टाका.
खरंय.
याच्या विरुद्ध SC ST act लावा ना, ॲट्रॉसिटी ॲक्ट. दलित न्यायाधीश आहे, त्याच्यावर हल्ला केलेला आहे, ताबडतोब SC ST atrocity act लागू होतो याला.
बरोबर.
हे सरकारचं कर्तव्य नाही आहे, हे पोलिसांचं कर्तव्य नाही आहे. पण माझं असं म्हणणं आहे की हा हल्ला सरन्यायाधीशांवर व्हायला मोदी शहांना सुद्धा हवाच होता, हवाच होता, म्हणून हे सगळे शांत आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आणि ही यांची संस्कृती आहे. हे गेल्या 100 वर्षातल्या यांच्या उपद्व्यापांची परिणिती आहे.
हम्म.